Swadisht menu मध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला साधी सोपी रेसिपी दाखवते. कमी साहित्य लागतं त्याला. हे बघा, एक मोठी वाटी मी बेसन पीठ घेतलंय, एक मोठा कांदा घेतलाय, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण बारीक करून घेतले असे, कढीपत्ता, चवीनुसार मीठ, हिंग, कोथिंबीर आणि सुके मसाले दाखवते. हे बघा, हळद आहे, मिरची पावडर, गरम मसाला, जिरे, मोहरी. हे बघा, आपण आता पिठलं करायला घेतोय. कढई ठेवली गॅसवर, तेल टाकतोय. हे बघा, एक चमचा तेल टाकू. कढीपत्ता टाकतोय. तेल गरम झालंय, आपण कढीपत्ता टाकला. आता मोहरी टाकतोय बघा. एक छोटा चमचा जिरे, लसूण घेतोय बारीक कापून घेतलेले. लसूण, जिरे, मोहरी चांगले लाल होईपर्यंत परतून घेऊ. मिरची, कांदा, टमाटे टाकतोय आपण. हिंग, हळद टाकतोय आपण, छोटा चमचा हळद, धने पावडर छोटा चमचा, थोडी कोथिंबीर आपण आता टाकतो, अर्धी नंतर टाकू. गॅस स्लो ठेवा. लाल मिरची पावडर टाकतोय छोटा चमचा, थोडा गरम मसाला. हे बघा, एक मोठी वाटी पीठ घेतले मी, 3 प्लेट बेसन याच्यात आरामात होतं. हे बघा, आता आपण कोमट पाणी घेणार आहे. थोडं कोमट करून घेतलंय. हे पहा, हाताने मिक्स करायचं. हे पहा, असं सोपी पद्धत आहे ही, पटकन होणारी रेसिपी, 10-15 मिनिटं लागतात. गॅस मीडियम होता. हे बघा, छान भाजून झालाय आता आपला मसाला. हे पीठ पाणी टाकून मोडून घेतलेले आहे बघा. आता हे आपण याच्यात ओतूया. हे बघा, ते पीठ मोडलेल्या वाटीमध्ये थोडं पाणी टाकलंय. कोमट पाणी घ्यायचं. हे पहा, थोडं थोडं पाणी टाका, व्यवस्थित मिक्स करा असं. हे बघा, चवीनुसार मीठ टाकतोय आपण. आता 10 ते 15 मिनिटं आपण याला वाफेवर शिजवणार आहेत छानपैकी. हे पहा, अजून थोडं कोमट पाणी लागेल असं मला वाटतं, शिजायला पाणी लागतं ना, त्याच वाटीतलं पाणी टाकतोय आपण. हे पहा, आपलं पिठलं चांगलं शिजत आलेलं आहे. याला झुणका बेसन म्हणू शकता तुम्ही. बाजरीची भाकरी सोबत तर खूपच छान लागतं. आपण 2 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. तुम्ही सुकही करू शकता. हे थोडं सैलसर केलेलं आहे मी. आता आपण 5 मिनिटं झाकून ठेवणार आहेत. आणि आता थोडी वरून कोथिंबीर टाकतोय. तुम्ही बाजरीची भाकरी बघायची असेल तुम्हाला तर तुम्ही स्वादिष्ट मेनूमध्ये मी व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता. 5-5 मिनिटांनी चेक करू आपण. आता आपण झाकून ठेवू. गॅस स्लो ठेवा.